नमस्कार, NavaRashtra न्यूजच्या महिला विशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत ज्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो महिलांना रोजगार देण्याचं, स्वावलंबी बनवण्याचं काम केलं. त्या भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा आणि राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या पत्नी अरुंधती महाडिक. वहिनी, NavaRashtraच्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. काय सांगाल, भागीरथी महिला संस्थेची स्थापना किंवा ही संस्था कशा रूपात उदयाला आली, काय कारण नेमकं?
2009 साली भागीरथी महिला संस्थेची आम्ही स्थापना केली. त्याच्या आधी जवळजवळ 2.5 वर्ष मी धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी अंतर्गत काम केलं. पूर्ण जिल्ह्यात अनेक महिलांना आम्ही प्रशिक्षण देऊन त्याला व्यवसाय स्वरूप कसं द्यावं ह्याचं मार्गदर्शन केलं. आरोग्याच्या अनेक कॅम्प्सच्या माध्यमातून महिलांचे आरोग्यविषयी काही प्रश्न असतील ते सोडवले. आणि हे करत असताना आपली स्वतःची हक्काची संस्था असावी, कुठंतरी महिलांनी यावं, त्यांचे प्रश्न मांडावे असा विचार आला आणि मग भागीरथी महिला संस्था आम्ही स्थापन करून त्याच्या अंतर्गत काम सुरू केलं. जवळजवळ 15 वर्ष झाले आता आणि एक छोटंसं रोपटं साहेबांनी लावलं आणि त्याचं आज खूप मोठं वटवृक्ष झालेलं आहे. खूप आनंद वाटतो की आपल्या माध्यमातनं चार लोकांची आपण मदत करू शकतो आणि नक्कीच हे काम पुढं असं चांगल्या पद्धतीने चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे.
खरं तर 15 वर्ष झाले, त्या 15 वर्षाचा कार्यकाळ नेमका कसा होता? कारण महिलांचं संघटन करणं, त्यांना रोजगार देणं एवढी सोपी गोष्ट नव्हती.
मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट आपण सुरू केली तर त्याच्यात सातत्य पाहिजे आणि ते आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत टिकवून ठेवलेलं आहे. कारण का आमचं ऑफिस आहे जे 365 दिवस लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळेजण, आमची टीम कार्यरत आहे. त्यामुळं आलेल्या व्यक्तीचं काम समजून घेणं, त्यांना ते मार्गदर्शन करणं, त्यांचं काम होईल यासाठी 100% प्रयत्न करणं हे आमचा पहिल्यापासूनचा अजेंडा आहे. आणि तसं मला वाटतं माझं ऑफिस मी काम करते. वैयक्तिक आम्ही त्यात लक्ष घालतो की कशा पद्धतीने व्हायला पाहिजे. 2014 सालानंतरसुद्धा आम्ही साहेबांच्या माध्यमातून जी काही शासकीय योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोचाव्यात किंवा त्याचा लाभ लोकांना व्हावा ह्यासाठी पण गेले 2014पासून आम्ही कार्यरत आहे. त्याच्यामुळं जेवढा काय लाभ लोकांना होईल ह्यासाठीच भागीरथी महिला संस्था काम करते.
कशा पद्धतीने नेमकं काम चालतं, कारण कोणते रोजगार आहेत, नेमकं कशा पद्धतीने याचं स्वरूप आहे?
आमचं आरोग्य शिबिर आहे, आमचे प्रशिक्षण शिबिर आहेत. मी असं मानते की जेव्हा छोट्या भांडवलात किंवा कमी पैशात एखादा व्यवसाय सुरू केला तर तो व्यवसाय वाढीला महिला उत्स्फूर्तपणे मला वाटतं आणि सातत्याने त्यात काम करू शकतात. जर मोठी गुंतवणूक केली, त्यात लॉस झाला तर कदाचित तो व्यवसाय कुठे तर थांबतो. म्हणून मग आम्ही छोटे छोटे व्यवसाय तुम्ही कसे चालू करावे ह्याचं प्रशिक्षण देतो. मग अगदी दैनंदिन गरजेच्या वस्तू, मग फिनेल, नीळ, वॉशिंग पावडर, पापड, लोणची किंवा इन्स्टंट पिठं अशा काही व्यवसायाचं स्वरूप आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो. त्याच्यानंतर जेव्हा ते प्रोडक्शन करतात मग त्याचं पॅकेजिंग, लेबलिंग कसं असायला पाहिजे आणि ऑफकोर्स त्याचं अल्टिमेटम is की मार्केटिंग. पण तिथंच मला वाटतं कुठं तर महिला आमच्या कमी पडतात. पण आम्ही आमच्या माध्यमातून पण मार्केटिंग त्यांना उपलब्ध करून देतो किंवा स्टॉल्स देतो, एक्झिबिशन्समध्ये त्यांना प्रोत्साहनपर मोफत स्टॉल्स देतो. आणि त्याच्याबरोबर आज ग्रामीण भागात बघितलं तर आठवडी बाजारचा कन्सेप्ट आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही कसं पार्टिसिपेट व्हायला पाहिजे हे पण त्यांना मार्गदर्शन करतो आणि खूप छान महिला आज काम करतात.
खरं तर हे करताना काय नेमके आव्हान काय होती, कारण गावागावात तुम्ही महिलांच्यावर पोहोचले.
मी बघितलंय की आपल्या भारतीय संस्कृतीत महिला नेहमीच आपल्या कुटुंबाला खूप प्राधान्य देतात. त्याच्यामुळं विषय असा होतो की जेव्हा आम्ही कार्यक्रम घ्यायचं नियोजन करतो तेव्हा घरची त्यांना अडचण असते, कुणाचं घरी तब्येत बरोबर नाही आहे, मुलांचं काहीतरी शिक्षणासाठी त्यांचे विचार असतात. हे करत असताना महिलांना एकत्र करणं हेच मोठं आव्हान होतं आमच्या दृष्टिकोनातनं. पण आज 21व्या शतकात आपण राहतो, जग बदलत चाललेलं आहे. महिलांनी तसं त्या विचारांनी आज महिला घराच्या बाहेर पडतात आणि चांगलं काम त्यांना पण करायचं आहे. कुटुंब व्यवस्था नुसतं पुरुषांनी सांभाळून चालत नाही, पण महिलांनी पण त्याला हातभार लावावा आणि त्यासाठी आम्ही जे काय मार्गदर्शन करतो किंवा त्या पद्धतीने जे आव्हान केलं आहे त्याला खूप छान प्रतिसाद महिला देतात. आज ते पण म्हणजे सुरळीत होत चाललं. पूर्वी वेगळं होतं, थोडासा संघर्ष झाला हे सगळं करायला, पण आज महिला खूप छान काम करतात आणि आपली आर्थिक स्थिती त्यांनी खूप मजबूत केलेली आहे.
किती महिलांचं संघटन आजपर्यंत झालेलं आहे?
जिल्ह्यात जवळजवळ 33-35 हजार महिलांचा आम्ही संघटन उभा केलेला आहे आणि त्यातनं आरोग्यविषय किंवा त्यांचं संरक्षण, अगदी 8वी 9वी 10वीच्या मुलींसाठी कळी उमलतानासारखा कार्यक्रम किंवा ग्रामीण भागातल्या महिलांना जसं आम्ही शहरी भागासाठी जे प्रशिक्षण घेतो या छोट्या वस्तू बनवायचं, तसंच ग्रामीण भागात शेतीपूरक व्यवसाय त्यांनी कसा करावा, त्यातनं आम्ही एक शेळीपालनसारखा एक साखळी पद्धतीने व्यवसाय चालावा हा सुद्धा सुरू केला की आम्ही मोफत शेळी देतो, पण आम्ही कुठला पैशाचा व्यवहार अजिबात महिलांबरोबर करत नाही. त्या उलट आम्ही एक मादी पिल्लू आपल्या संस्थेकडे परत घेतो आणि ते दुसऱ्या एका गरजू महिलेला आपण देतो. अशा पद्धतीने तो व्यवसाय आम्ही चालू केला. त्याच्याबरोबर भागीरथी युती मंचची मी सुरुवात केली की काही गोष्टी नवीन पिढीला मार्गदर्शन हे खूप महत्त्वपूर्ण असतं आणि मग युती मंचच्या माध्यमातनं आज जगाच्या पाठीवर तुम्ही कुठं आहात आणि कुठं जायला पाहिजे, मग त्यांचं शिक्षण असून देत, त्यांचं संरक्षण असून देत, अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही त्यातनं हाताळल्या. जवळजवळ आम्ही 23 वाचनालय कोल्हापूर जिल्ह्यात सुरू केलं आहे. कारण का म्हणतात ना, वाचाल तर वाचाल, त्या पद्धतीने ते आमचं काम चांगलं चालू आहे आणि असे असंख्य कार्यक्रम उपक्रम आम्ही कोल्हापूर जिल्ह्यात राबवलेले.
खरं तर भागीरथी संस्था देखील तुम्ही केली नाही, याची सगळी कशी वाटचाल होती?
15 वर्षात मी बघितलं की महिलांची जर कुठं अडचण असेल तर ती आर्थिकदृष्ट्या असते. म्हणून मी 2 वर्षापूर्वी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इच्छा व्यक्त केली की बाबा साहेब आपण हे पुढचं पाऊल टाकायला पाहिजे आणि भागीरथी नागरिक सहकारी पतसंस्थेची आम्ही स्थापना केली आणि वेगवेगळ्या योजना या संस्थेच्या माध्यमातून आम्ही राबवतो. आणि माझं एकच ध्येय आहे, मग ते महिला असून देत किंवा शाळेत जाणारी शिक्षण घेत असलेली मुलं असून देत किंवा प्रमुख घरचे असून देत, आणि सगळ्या व्यवसायासाठी, त्यांच्या घरासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही भागीरथी नागरिक पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक मदत त्यांना करतो आणि त्यातनं त्यांनी प्रगती करावी हेच माझं प्रामाणिक इच्छा आहे.
खरं तर या कामाबरोबर देखील तुम्ही आणखीन एक कारणाला जिल्ह्यात प्रसिद्ध आहे, ते आता काही दिवसापूर्वी येऊन ठेपलेला झिम्मा फुगडी. झिम्मा फुगडीमुळे तुमचं गावागावात नाव झाले. महिला देखील ज्या घरात थांबत्या त्या देखील त्यांना कलागुणांना वाव तुमच्यामुळे मिळाला आहे. महिलांच्या चेहऱ्यावर आनंद असतो. ही जी सगळी सगळी वाटचाल कशी?
झिम्मा फुगडी म्हणलं की मग गणपती सण आला आणि खूप उत्साहाने, म्हणजे मी कोल्हापूर जिल्ह्यात बघितलं की अगदी नटून थटून पंचगंगेच्या घाटावर जाऊन गणपती गौरीचं आगमन घरात होतं, त्याच्यामुळं आणि मग फुगडी खेळली जाते. तर ही महाराष्ट्राची लोककला आहे, लोकसंस्कृती आहे आणि ही जपली पाहिजे असं साहेबांना नेहमी वाटत होतं. पण आम्ही त्याला आता स्पर्धेचं स्वरूप दिलं, म्हणजे आपल्या गल्लीपुरतं न खेळता तुम्ही या स्पर्धेत भाग घ्या, बक्षिसं जिंका आणि ही लोककला, ही परंपरा अशीच आपण पुढं चांगल्या पद्धतीने चालू ठेवूया. म्हणून गेले आता 12 वर्षापासून आम्ही ही स्पर्धा घेतो. खूप महिला ह्याच्यात सहभागी होतात. म्हणजे जवळजवळ आमचं रेकॉर्ड झालं आहे 2 वर्षापूर्वी जवळजवळ 12,000 महिला एकत्र एका वेळेस एका दिवशी ह्या स्पर्धेत.
तर आपण बघितलं की या सगळ्या कामाबरोबर झिम्मा फुगडीमुळे तुम्ही जिल्ह्यात सगळी प्रसिद्ध झालात. महिलांना घरापुरतं किंवा गल्लीपुरतं हा खेळ माहीत होता किंवा गल्लीपुरता होता, तो आता संपूर्ण व्यासपीठ मिळाल्यामुळे त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळालं. कशा पद्धतीने याची वाटचाल झाली?
झिम्मा फुगडी म्हणल्यावर मग गणपती गौरी हा सण आला. खास करून कोल्हापूर जिल्ह्याचं मी सांगेन की मी लग्न होऊन आल्यानंतर ही परंपरा कशी जपली जाते कोल्हापूरमध्ये, पंचगंगा घाटावर जाऊन अगदी त्यांचं खेळ खेळून त्यांचं आगमन आपल्या घरात होतं आणि कुठंतरी ही आपली लोककला, लोकपरंपरा जपली पाहिजे या उद्देशाने आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून आम्ही ह्याला स्पर्धेचं स्वरूप दिलं आणि आज हजारो महिला या स्पर्धेत सहभागी होतात. म्हणजे एक वर्षाचं आमचं रेकॉर्ड आहे की 12,000 महिलांनी ह्याच्यात सहभाग घेतलेला, नोंदणी केलेली आणि आम्ही एक दिवसीय खेळ घेतो. पुढच्या महिन्यात पण आपण ही स्पर्धा भरवतोय. त्यामुळं एक चांगलं व्यासपीठ आणि त्यातनं लोककला, लोकपरंपरा जपली पाहिजे, महिलांसाठी पण आहे आणि परंपरा कुठं नाही थांबली पाहिजे ह्यासाठी आम्ही खास करून युवतींसाठी वेगळा झिम्मा आणि खेळसुद्धा घेतो. त्यामुळं अगदी 12 वर्षापासून ते 85, 86, 90पर्यंत गेलेल्या महिला आमच्या स्पर्धेसाठी येतात, सहभागी होतात आणि खूप चांगला आनंद मिळवतात. आणि मला वाटतं एक दिवस जसं माहेरी जातात ना, तशा पद्धतीच्या त्यांच्या भावना असतात की माहेरी आल्यासारखं वाटतं. आणि आम्ही हा झिम्मा फुगडी जो सण आहे किंवा ही परंपरा आहे ही स्पर्धेच्या रूपात साजरा करतो.
आजकाल महिला सुरक्षेचा देखील प्रश्न ऐरणीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक घटना घडतात. राजकीय देखील प्रश्न आहे की सरकार देखील आता आपलंच आहे. कशा पद्धतीने महिला संघटना असताना अशा कोणत्या भावना महिला तुमच्याकडे व्यक्त करतात?
महिलांचे हे प्रश्न असतातच, कारण का कुठंतरी त्यांना सुरक्षित वाटतं.
पण आज सरकार त्याच्यासाठी उपाययोजना करतात. पण मी आपल्या माध्यमातनं सगळ्या महिला वर्गांना हेच आव्हान करेन की आज सोशल मीडियावर आपण खूप गोष्टी बघतो, ऐकतो, त्याच्यातनं तो अवेअरनेस असणं खूप महत्त्वाचं आहे की आपण कुठं निघालो आहे, एकटं जर असेल तर काय दक्षता घ्यायला पाहिजे. आणि संस्थेच्या माध्यमातनं पण महिलांसाठी 3 दिवसाची कार्यशाळा घेतो की सेल्फ डिफेन्स आम्ही शिकवतो, लाठीकाठीसारखे पण उपक्रम आम्ही घेतलेले आहेत की महिलांनी स्वतःची सुरक्षा स्वतः केली पाहिजे. आणि निदान आज जग चुकीच्या पद्धतीने काहीतरी एक विकृत समाज आहे, त्यापासनं बचाव करण्यासाठी दक्षता ही खूप महत्त्वाची आहे. म्हणजे साधं दारात कोण आलं अनोळखी असेल तर आपण जरासं ती काळजी घेतली पाहिजे की आपण एकटं जर घरात असेल तर विचारपूस केल्याशिवाय तुम्ही त्यांना घरात घेऊ नका किंवा त्यांना कुठलंही उत्तर देऊ नका. कारण सगळंच शासनावर तुम्ही सोपवलं तर ते अशक्य आहे. कारण का आज गल्लीत काय चाललंय हे शासन कसं बघू शकतं, पण ॲटलिस्ट हेल्पलाईन्स केलेल्या आहेत, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. त्याच्यामुळं लोकं आपल्या मदतीसाठी आहेत, संस्था आहे, पोलीस खातं आहे, सगळेजण चांगलं दक्ष राहून ह्याच्यासाठी काम करतात. फक्त स्वतः तुम्ही समोर आलेल्या त्या घटनेला कसं प्रतिसाद देता हे खूप महत्त्वाचं आहे.
तर एवढ्या वर्षाच्या काळातल्या एखाद्या महिलेचा असा विशेष काय उदाहरण आहे का आपल्यासमोर की एवढ्या सगळ्या काळात तुमच्याकडे एखादी महिला आल्या, मी स्वतःच्या पायावर उभा राहिलो किंवा स्वावलंबी बनलो तुमच्या सगळ्या कामाच्या ह्याच्यातून?
खूप आहेत. मी म्हणेन की तुम्हीच एखादी सक्सेस स्टोरी नक्की घ्या की त्या महिलेकडनं आणि अजून हजारो महिला इन्स्पिरेशन घेऊन करतील. मग काही विधवा महिला आहेत, कोणाच्या काही अडचणीवर मात करून आज त्या आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम झालेल्या आहेत. घरची अडचण असून सुद्धा मुलांच्या शिक्षणासाठी असे माझ्याकडं हजारो सक्सेस स्टोरीज आहेत. आमच्याकडनं इन्स्पिरेशन घेऊन किंवा आमच्याकडनं प्रशिक्षण घेऊन त्या महिला स्वतःच्या पायावर उभा राहिल्यात. त्याचं नक्कीच खूप समाधान आहे, आनंद आहे आणि अनेक नावं मी तुम्हाला देऊ शकते.
हे सगळे करत असताना राजकीय कुटुंब, राजकीय सगळा कार्यभार असतो किंवा कौटुंबिक, हे सगळी जबाबदारी कशी
आहे, जबाबदारी आहे ती तर पहिली सांभाळायला पाहिजे. कारण का मी समजते की आपण भारतीय संस्कृती, आम्ही महिला ते जपणं आणि पुढच्या पिढीपर्यंत रुजवणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो किंवा ते समजून घ्यायला पाहिजे. कारण का पुरुषांना त्यांचे कर्तव्य असतात, पण महिलांनी घर संसार बघतच कुठलाही व्यवसाय करावा किंवा कुठलंही काम करावं, त्याला अजिबात मला नाही वाटत घरचे पण कशा गोष्टीने ऑब्जेक्शन घेत असतील. आपली मान मर्यादा आपणच ती व्यवस्थित ठेवणे आणि मग जगाला सामोरे जाणं हे आपल्या स्वतःच्या हातात आहे. त्यामुळं खूप महिलांनी प्रगती करावी. आमच्यासारख्या संस्था कोल्हापूर जिल्ह्यात काम करतात आणि मला खात्री आहे की प्रत्येक जिल्ह्यात असं कोण ना कोणतरी चांगलं काम करत आहे. त्यांची मदत घेऊन महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं हीच माझी खरोखर आई अंबाबाई चरणी प्रार्थना.
खरं तर प्रत्येक पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात असतो असं म्हटलं जातं. तुमच्या मागे साहेबांचा हात आहे किंवा तुम्ही वारंवार साहेबांचं नाव घेताय प्रत्येक कामासाठी.
नाही, ही वस्तुस्थिती आहे, कारण का साहेबांचा व्याप खूप मोठा आहे. पण मला वाटतं की असं प्रत्येक घरात जर झालं की त्या स्त्रीने ते गोष्ट समजून घेऊन, म्हणजे कारण का साहेबांनी पण मला खूप साथ दिलेली आहे, मला एक ही संधी मिळालेली आहे की आज मी भागीरथीतर्फे अनेक महिलांसाठी एक व्यासपीठ उभा करू शकले आणि ते साहेबांनी दिल्यामुळं मला हे गोष्ट शक्य आहे. नाही तर मला नाही वाटत की मी विचारसुद्धा नव्हता केला की मी आज इथं जिथं आहे तिथं असू शकेल. पण मी ते केलं. आणि थोडंसं आपण जेव्हा कुठलंही पद सांभाळतो किंवा कुठलंही काम करतो तेव्हा त्याच्या निगडीत अभ्यास करणं आणि मग तुम्ही चांगलं पॉझिटिव्ह रिझल्ट देऊ शकता. आणि तसंच कौटुंबिक जबाबदारी सांभाळत मी आज भागीरथी महिला संस्थेचं काम बघते. साहेबांचे अनेक व्यवसाय शी निगडीत काही असतील तर ते पण मी हाताळते. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी हे सगळं एन्जॉय करते. ते फार महत्त्वाचं आहे की शेवटी की आपल्याला ती गोष्ट आवडायला पाहिजे तरच तुम्ही त्याच्यात चांगली प्रगती करू शकता. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी एन्जॉय करते, स्वतःला पण तेवढं वेळ देते आणि कुटुंबाला नक्कीच वेळ दिला पाहिजे, कारण का तेच मला वाटतं त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत माझ्या दृष्टिकोनातनं. आणि साहेबांना साथ देणे, मुलांवर चांगले संस्कार करणे, आणि आता तर सुना नातू आहे, त्यामुळे हे सगळं खूप मी एन्जॉय करते.
खरं तर राजकारणात तुमच्या नावाने देखील मध्यंतरी अनेक वेळा लोकसभा असू दे किंवा चर्चा होती, काय वाटलं नाही कधी, वाटलं काय कधी किंवा आपण देखील उमेदवारी घ्यावी?
<laughs> नाही, साहेबांचं काम खूप मोठं आहे. उलट तर त्यांचा व्याप इतका मोठा आहे, ते बघूनच असं होतं की बापरे, मी हे मला नाही वाटत करू शकेन. त्यामुळे साहेब त्यांची जबाबदारी पार पाडतात आणि मग माझं घर आहे.
आता कृष्णराजची देखील आता वाट चालू आहे राजकीय.
<laughs> हो, नक्कीच. आणि मला माझं घर आणि हे जे काय माझ्याकडेच दिलेली जबाबदारी आहे, कारण का आता भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून लोकांची अपेक्षा खूप वाढलेली आहे की वहिनींपर्यंत गेलो किंवा साहेबांपर्यंत गेलो की नक्कीच आमचं काम मार्गी लागेल, हा जो विश्वास आहे ना, त्यासाठी मी इथं असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे साहेब दिल्ली सगळं सांभाळतात आणि काम पण त्यांचं चांगलं चालू आहे आणि कोल्हापूरची त्यातनं प्रगती होते. त्यामुळे सगळे त्यात यावे असं अजिबात आमच्यात विचारसुद्धा होत नाही आणि मी खुश आहे. मी जे काय करते त्यात खुश आहे, समाधानी आहे.
शेवटचा प्रश्न, महिलांसाठी आता नेमकं तुमचं काय आव्हान असणार आहे?
तर भागीरथी महिला संस्थेला 15 वर्ष झालेली आहेत. त्यामुळं हे 15 वर्ष झाल्यामुळं आम्ही आता थोडंसं सोशल मीडिया थ्रू ह्या गोष्टींचं प्रमोशन करायचा विचार केला आहे. का? कारण काय आम्हाला वाटतं की इतक्या सक्सेस स्टोरीज आहेत आमच्याकडं, पण महिलांना नेहमी कुठेतरी वाटत असेल जर चुकीची गोष्ट घडली तर हे माझ्या बाबतीत का? तर असं काही नाही आहे. कुठलंही अडचण आपल्यासमोर आली तर त्याला कुठेतरी सोल्युशन असतं, त्याला कुठेतरी मार्ग निघतच असतो. हा पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून थोडंसं प्रोग्रेसिव्ह आपण असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आम्ही जसं आमच्याकडे समस्या येतील त्याचं मार्गदर्शन आम्ही करतच राहू, पण मग सोशली आम्ही हे सगळं लोकांपर्यंत पोचवायचा आज विचार केलेला आहे. आणि अनेक महिला, खास करून महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं जेवढं काय भविष्यात काम करता येईल तेवढं आमची करायची इच्छा आहे. आणि त्याच्याबरोबर जे काय आम्ही करत आलेलो उपक्रम आहेत ते दरवर्षी असेच चालू राहणार आहेत. आणि एक समाधान आहे की आम्ही लोकांचं मदत करू शकतो, कारण का आम्ही हे समजतो आणि साहेबांनी आम्हाला तशी शिकवण दिली की ज्या समाजात आपण राहतो त्याचं आपण काहीतरी देणं लागतो. त्या भावनेतनं हे उभा केलेलं धनंजय महाडिक साहेबांचं काम आहे आणि ते पुढं चालू ठेवण्यासाठी मी, माझी मुलं, आता सुना, सगळेजण कार्यरत आहोत त्याच्यात. त्याचा नक्की आनंद आहे.
धन्यवाद वहिनी. तर आपण बघितलं की या भागीरथी संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी रोपटं लावलेलं होतं, त्याचा आता वटवृक्ष झालेला आपल्याला सांगण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं अनेक कामं जी आहेत ती अरुंधती वहिनींनी केलेली आहेत. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा महाडिक कुटुंबाच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी जिल्ह्यात वाटचाल सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ज्या महिलांना अशा पद्धतीने जे गरज असेल तर त्यांनी देखील महिलांनी भागीरथी संस्थेची कनेक्ट व्हावं, त्यांच्या समस्या सोडवण्यात येतील असं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.